नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग दोन, जगाला धम्मराज्य बनविणे हे सद्धम्माचे कार्य होय. धर्माचे प्रयोजन काय? भिन्न धर्मांनी या प्रश्नाची भिन्न भिन्न उत्तरे दिली आहेत. माणसाला ईश्वर प्राप्तीच्या मार्गी लावून त्याला आपल्या आत्म्याच्या मोक्षाचे महत्त्व शिकविणे हे धर्माचे प्रयोजन आहे, असे सामान्यतः वरील प्रश्नाला उत्तर दिले जाते. बहुतेक धर्म तीन प्रकारची राज्य असल्याचे सांगतात. एकाला स्वर्गाचे राज्य म्हणतात, दुसऱ्याला पृथ्वीचे राज्य म्हणतात आणि तिसऱ्याला नरकाचे राज्य म्हणतात. असे म्हणतात की स्वर्गाच्या राज्यावर ईश्वराचे शासन चालते, नरकाच्या राज्यावर सैतानाचे राज्य चालते. इहलोकीच्या राज्यासंबंधी वाद आहे. ते सैतानाच्या वर्चस्वाखाली नसते, त्याचप्रमाणे ईश्वराचाही त्यावर पूर्ण अधिकार नसतो. परंतु एक दिवस देवाचा पूर्ण अधिकार होईल अशी आशा करूया. काही धर्मामध्ये स्वर्गाच्या राज्याला धर्मराज्य असल्याचे मानले जाते, कारण ते प्रत्यक्ष ईश्वराच्या शासनाखाली आहे. इतर काही धर्मानुसार स्वर्गाचे राज्य पृथ्वीवर असत नाही, ते फक्त स्वर्गाचेच दुसरे नाव आहे. जो कोणी ईश्वर आणि त्याच्या प्रेषितांवर श्रद्धा ठेवील त्यालाच तेथे पोहोचता येते. स्वर्गलोकी जाणारे तेथे पोहोचतात जेव्हा जीवनातील जेवढे भोगविलास आहेत व त्याची साधने आहेत त्या सर्वांची तेथे त्यांना प्राप्ती होते. सर्व धर्म असाच उपदेश देतात की या स्वर्गराज्याची प्राप्ती हेच प्रत्येक माणसाचे ध्येय असावे आणि ते कसे साधावे हे सांगणे त्या धर्माचे कार्य असते. धर्माचा उद्देश काय? याला भगवान बुद्धांचे उत्तर अगदी निराळे वेगळे आहे. जीवनाचा उद्देश कोण्यातरी काल्पनिक स्वर्गाची प्राप्ती आहे असे भगवान बुद्धांनी लोकांना सांगितलेले नाही. त्यांचे म्हणणे असे होते की इहलोकीचे धर्माचे राज्य होय आणि त्याच त्याची प्राप्ती धर्मशील आचरणाने आचरणाने येथेच घडते.
त्यांनी लोकांना असे सांगितले की जर तुम्हाला दुःखाचा अंत करायचा असेल तर प्रत्येक माणसाने दुसऱ्या प्रत्येक माणसाशी धर्मानेच आणि न्यायानेच वागले पाहिजे आणि तेव्हाच या पृथ्वीवर धर्मराज्य स्थापन होऊ शकेल. या विशेषतेमुळेच त्यांचा धर्म इतर सर्व धर्मांपासून वेगळा पडतो. त्यांचा धर्म पंचशील, अष्टांग मार्ग आणि पारमिता यांचेवर भर देतो. भगवान बुद्धांनी या त्रयीवरच आपला धर्म का आधारला? कारण हा एक असा जीवन मार्ग आहे ज्याचा योगानेच मनुष्य सदाचारी बनू शकतो. एक माणूस हा दुसऱ्या माणसासोबत जो अनुचित व्यवहार करतो त्याचाच परिणाम म्हणून दुःख निर्माण होते. एका माणसाचा दुसऱ्या माणसासोबत जो अनुचित व्यवहार आहे त्याचा नाश धर्मानेच होऊ शकतो आणि त्यामुळे दुःखाचाही नाश होतो. म्हणूनच धर्माचे धर्माने नुसता उपदेश करून भागणार नाही, तर त्याने माणसाला आपल्या व्यवहारात सदाचाराची किती आवश्यकता आहे हे त्याच्या मनावर पूर्णपणे ठासविले पाहिजे, असे भगवान बुद्ध म्हणतात. ही सदाचाराची आवश्यकता माणसाच्या मनावर ठासविण्यासाठी धर्माला इतरही काही कार्ये करावी लागतात. धर्माने माणसाला आचरण्यास योग्य कुशल कर्मे म्हणजे शुभ कर्मे कोणती हे ओळखण्याची आणि त्या आधारे आचरण करण्याची शिकवण दिली पाहिजे. धर्माने आचरण्यास अयोग्य अकुशल कर्मे कोणती हे ओळखण्याचे आणि टाळण्याचे शिकविले पाहिजे. धर्माच्या या दोन कार्याशिवाय अतिशय महत्त्वपूर्ण अशी धर्माची इतर कर्तव्ये देखील भगवान बुद्धांनी सांगितलेली आहेत. धर्माचे पहिले कार्य म्हणजे माणसाचा स्वभाव आणि नैसर्गिक प्रवृत्ती यांना वळण लावणे म्हणजे त्याला सुसंस्कृत करणे हा होय. ही गोष्ट प्रार्थना करण्यापेक्षा भिन्न प्रक्रिया आहे. ही व्रत वगैरे भिन्न प्रक्रिया आहे. ही यज्ञबली वगैरेपासून भिन्न प्रक्रिया आहे. देवदह सूत्रात जैन धर्माची चर्चा करताना भगवान बुद्धांनी हा उपदेश स्पष्ट केला आहे. जैन धर्माचे संस्थापक ज्यांना मानतात त्या तीर्थंकर महावीरांचे असे म्हणणे होते की सर्व वैयक्तिक सुखकर अथवा दुःखकर अनुभव जे माणूस या जन्मी भोगतो हे गतजन्मी केल्या केलेल्या कर्माचे फळ होय.
असे असल्यामुळे गतजन्मीच्या दुष्कर्माचा नाश केला असता आणि नवीन दुष्कर्मे न केल्याने भविष्यकाळात भोगायचे काही शिल्लक राहत नाही. भविष्यकाळात भोगायला लावणारे दुष्कर्माचे परिणाम उरले नाहीत की दुष्कर्म क्षय पावते आणि दुष्कर्म क्षय पावले की दुःखाचा क्षय होतो. जेव्हा दुःखाचा क्षय होतो तेव्हा सुख दुःख अनुभव करण्याची शक्ती म्हणजेच वेदना हिचा क्षय होतो. जेव्हा वेदनेचा क्षय होतो तेव्हा सर्व दुःखाचेच मुळापासून उच्चाटन होते. अशी जैन धर्माची शिकवण होती. यावर भगवान बुद्धांनी असा प्रश्न केला, तुम्हाला असे सांगता येईल की येईल का की या इथे आता दुष्ट प्रवृत्तींचा उच्छेद झालेला आहे आणि तेथे सत्प्रवृत्तींची स्थापना झालेली आहे? याचे उत्तर नाही असेच मिळते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.